सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं माझी हॉलमधली थोडीशी डीप क्लिनिंग चालू होती. तर इथं हा जो मनी प्लांट लावलेला आहे ना, तर त्याचे पानं मी असे व्यवस्थित पुसून घेतले. त्याच्यामुळं काय होतं, पानं जर आपण असे पुसून घेतले ना तर ते एकदम असे टवटव दिसतात आणि छान वाढ झालेली आहे त्या मनी प्लांटची. एकदम छोटासा लावलेला होता ना मी, तर आता बराचसा तो मोठा झालेला आहे. पण हे घरातला जो मनी प्लांट असतो ना, तर त्याला पाणी खूप कमी द्यावं लागतं. चार पाच दिवसातून त्याला एकदा थोडंसं पाणी द्यावं लागतं. जर आपण जास्त जर पाणी दिलं ना ह्या मनी प्लांटला घरातल्या, तर ते अशा काड्या काड्या नुसत्या लांब होतात. तर त्याला थोडंसं कमी पाणी द्यावं लागतं. तर इथं छान अशी ग्रोथ झालेली आहे ह्या मनी प्लांटची. बराचसा मोठा झालेला आहे तो. लावताना मी एकदम छोटासा लावला होता, तर आता बराचसा मोठा झालेला आहे. तर मग काय केलं, थोडंसं सगळंच असं डीप क्लिनिंग करून घेतली, सगळं व्यवस्थित सगळं पुसून घेतलं. सध्या सुट्ट्या असल्यामुळं सकाळी सकाळी हे कामं होऊन जातात. तर इथं मी ही श्रीकृष्णाची जी मूर्ती ना ती सुद्धा ऑनलाईनच बोलवलेली आहे. खूप सुंदर आलेली आहे. आणि इथं तुम्हाला दिसत असेल जे नॅपकिन मी ऑनलाईन बोलवले होते ना, तर मग ते याच्यासाठीच बोलवलेले आहे की आपल्याला यानं व्यवस्थित ते पुसल्या जाणार, म्हणजे एकदम असं क्लीन होऊन जातं त्याच्यामुळं. आणि कपडा कॉटनचा असल्यामुळे एकदम छान आहे. तर इथं मी एक असा लोटा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे जे मोरपीस आहे ना तर ते ठेवून दिलेले आहे. थोडंसं म्हणजे असं सजून घेतल्यासारखं केलेले आहे. लांब लांब होते ते, तर मी कट केले आणि त्या एका लोट्यामध्ये ते असे ठेवून दिलेले. तांब्याचा लोटा असतो ना, तर त्या लोट्यामध्ये तर छान वाटतात ते, एकदम छान लुक येतो त्याच्यामुळं. आणि तशी मोरपीस घरामध्ये असणं खूप चांगले असतं. तर इथं हे सगळं म्हणजे थोडं थोडं मी पुसत असते अधूनमधून, असं एकदाच तर सगळं काही होत नाही, पण जेव्हा वेळ असला ना तर मग तेव्हा असं एक एक आवरून घेत असते. एकदम जास्तीचं तर काही काढता येत नाही. तर इथं मग जवळपास माझं किचनमधलं आहे ना सगळं म्हणजे आवरून झालेलं आहे. थोडं थोडं मी दररोज ते आवरून घेतलेलं आहे आता, कारण पाऊस पडला ना, पाऊस पडल्यामुळं काय झालेलं आहे, सगळी जी धूळ आहे तर ती एकदम खाली बसलेली आहे, म्हणजे आता जास्त धूळ काही येत नाही. तर मग मी थोडं थोडं सगळं आवरून घेतलेलं आहे किचन पण. हे जे कॅबिनेट बनवलेलं आहे ना, तर याच्यात पूर्ण असे काचेचे ग्लास, कप हे सगळं याच्यामध्येच ठेवलेलं आहे. म्हणजे पूर्ण काचेच्या वस्तू असताना तर मग मी ते याच्यामध्येच ठेवलेलं आहे. तर चला माझं हे सगळं आवरून झालेलं आहे डीप क्लिनिंग.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, इथं नळ आलेले होते ना, तर इथं मी कूलरमध्ये पाणी लावून दिलेलं आहे आणि एक पार्सल आलेलं आहे, तर ते पार्सलसुद्धा खोलून घेते, दाखवते मी तुम्हाला काय आलेलं आहे. आणि इथं काय झालेलं आहे, माझा डोळा तुम्हाला दिसत असेल थोडासा बारीक झालेला आहे. माझ्या चष्म्याची जी दांडी आहे ना ती देवांशकडून तुटून गेलेली आहे. तर हे बघा, इथं दिसतंय तुम्हाला हे चष्मा, तर याची काय झाली, ही दांडीच तुटून गेली. तर तो घेऊन जावं लागेल आता. तर चला, पार्सल आलेलं आहे ना, मी तुम्हाला पार्सल दाखवते काय आलेलं आहे. तर चला.
आणि इथं देवांश टी व्ही पाहतोय. हे बघा, सकाळची पूर्ण क्लिनिंग करून झाली, सगळं आवरून झालेलं आहे. आणि इथे हे बघा, हे पार्सल आलेलं आहे. चला मी आता हे पार्सल आहे ना खोलून घेते. खूप दिवस झाले ऑर्डर केलेलं होतं, थोडंसं लेट आलेलं आहे ते.
तर इथं हे दोन स्टिकर आलेले, तर हे मी मिशोवरूनच ऑर्डर केलेले आहे. तर एकशे छत्तीस रुपयाचे असे हे दोन आलेले आहे. जर कुणाला लिंक पाहिजे असली तर मी देऊन देणार. तर इथं मी ते टीपॉयवर टाकण्यासाठी एक आणलेलं आहे, म्हणजे असे दोन आलेले आहे ना, तर एक दाखवणार मी तुम्हाला पुढं. तर इथं मी सध्या तरी इथं हा जो टीपॉय बनवून घेतलेला आहे तर त्याच्यावरती एक ठेवून देणार. इतके सुंदर वाटतात ते ठेवल्याच्या नंतर. तसं मी तुम्हाला पुढं दाखवणार. एखाद्या वेळेस आपल्याला काही दुसरं सजावट करायची असली त्याच्यावरती तर आपण ती पण करू शकतो. एखाद्या वेळेस आपण याच्यावरती एखादी कुंडी पण ठेवू शकतो. एखाद्या वेळेस आपण देवाच्या समोर जर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असला तर आपण याच्यावरती टेकूनसुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. एखाद्या वेळेस आपल्याला पूजेचं काही ताट तिथं सजवायचं असलं तर आपण ते त्याच्यावरती सजवू शकतो. असे बरेचसे ते कामात पडणारं म्हणजे उपयोगातले आणि जास्त काही महाग नाही. एकशे छत्तीस रुपयाचं ते मिशोहूनच ऑर्डर केलेलं आहे. तर हे बघा, इथं एकदम मी टाकल्याच्या नंतर ह्या टेबलला असा वेगळाच लुक आलेला आहे आणि इतकं सुंदर दिसत होतं, छान वाटत होतं पाहिल्याच्या नंतर. आणि हे बघा, इथं एक थोडंसं म्हणजे मी एक प्लॅन्ट लावलेला आहे एका याच्यामध्ये आणि इथं हे आर्टिफिशियल जे गुलाबाचं फुल आहे तर त्याचा पॉट ठेवलेला आहे. तर खूप सुंदर आणि छान वाटत होतं पाहिल्याच्या नंतर. घरामध्ये थोडंसं आपण असं अदलून बदलून थोडेसे चेंजेस करत राहिलं ना तर घरामध्ये पण प्रसन्नता राहते, छान वाटतं आणि आपल्यालाही पाहायला चांगलं वाटतं. तर मग मी करत असते असे अदलबदल, तर छान वाटतात. हे बघा, कमी किमतीमध्ये एकदम छान असं हे प्रोडक्ट आलेलं आहे आणि खूप सुंदर वाटत होतं ते पाहिल्याच्या नंतर. तर दुसऱ्याचं मग मी काय करणार आहे, तर दुसरंही असंच काही एखाद्या कामात उपयोगात पडेल याचा मी असा विचार करून ते व्यवस्थित एखाद्या ठिकाणी ठेवून देणार. तसं ते खूप साऱ्या उपयोगात पडणार आहे. हे बघा, तुम्हाला थोडंसं मी जवळून दाखवते तर खूप छान असा पानाचा आकार आहे त्याला आणि एकदम अशी त्याच्यामध्ये ना गोल्डन कलरची अशी शायनिंग आलेली आहे. तर खूप सुंदर वाटत होतं ते पाहिल्याच्या नंतर.
तर चला मी आता पटकन ना इडली लावून देते आणि राहिलेले कामंसुद्धा करते.
तर चला मी आता पटकन ना स्वयंपाक करते, बराच वेळ झालेला आहे ना, तर चला.
तर चला आज आहे ना इडलीचा बेत आहे, इडल्या बनवायच्या आहे ना, तर मी थोडीशी तयारी करून ठेवलेली आहे. तर चला मी आता पटकन आहे ना इडल्याचं पात्र लावून देते. तर चला मी आता पटकन इडली पात्र लावून देते आणि फोडणीचं वरणसुद्धा बनवून घेते.
तर इथं मी आंबट वरण बनवायचं आहे ना, तर इथं मी तुरीची डाळ आणि मुंगाची डाळ एकत्र लावलेली आहे आणि इथं आंबट वरणासाठीचं जे साहित्य लागतं ना तर ते काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये कांदा घेतला, इथं कढीपत्ता घेतला, लसण घेतलेला आहे, थोडीशी अद्रक पण घेते आणि एक टमाटर घेते. तरी हे सगळं साहित्य मी कट करून घेते आणि इथं इडल्या लावून दिलेलं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये थोडासा खाता सोडा टाकलेला आहे, तर त्याच्यामुळे काय होतं एकदम अशा मऊसूत इडल्या तयार होतात. तर इथं इडलीसुद्धा लावून दिलेली आहे. तर चला मी आता पटकन हे सगळं बनवून घेते, कारण बराच वेळ झालेला आहे. आता बरोबर साडे अकरा वाजत आलेले आहे, तर खूप वेळ झालेला आहे. तर चला मी आता हे पटकन कट करून घेते.
तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. ते काही मी शेअर केलं नाही कारण बराच वेळ झालेला होता ना, मग ते शेअर करत बसले असते तर आणखीन परत उशीर झाला असता. तर मग इथं मी पटकन अशा इडल्या बनवून घेतल्या, त्याच्यासोबत वरण आणि चटणीसुद्धा बनवलेली होती. तर हे बघा, ही तर मी ही प्लेट पूर्ण व्यवस्थित सजवून घेतली, म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये पूर्ण साहित्य ठेवून दिलं आणि ह्या पद्धतीनं त्या स्टिकरवरती असं ठेवून दिलेलं आहे. तर खूप छान वाटत होतं पाहिल्याच्यानंतर, तुम्हालाही आवडलं असणार. तर हे स्टिकर म्हणजे असं बऱ्याचशा कामामध्ये पडणार आहे आणि खूप सारे असं ते उपयोगात पडणारी वस्तू आहे. तर हे बघा, इथे या पद्धतीनं एखाद्या वेळेस आपण पूजेची थाळीसुद्धा याच्यावरती सजवून ठेवू शकतो. तर खूप सुंदर असं वाटत होतं, ते दिसायलाही खूप सुंदर दिसत होतं. तर चला, तर त्याच्यानंतर काही शूटच नाही केलं. तर ही दुसऱ्या दिवशी घेतलेली क्लिप आहे. तर इथं हा जो टेबल आहे ना, तर त्याच्यावरचा मग कपडा काढून घेतला, त्याच्यावरती नवीन कपडा टाकला आणि जे स्टिकर आणलेले होते ते स्टिकर याच्यावरती ठेवून दिलेले. तर तुम्ही पाहिलं असेल इतकं सुंदर दिसत होतं त्याच्यावरती, ते खूप सुंदर वाटत होतं पाहिल्याच्या नंतर. म्हणजे असं ते बऱ्याचशा कामात पडणारी वस्तू आहे. खूप कमी किमतीमध्ये छान प्रोडक्ट आलेलं होतं आणि अशा कमी किमतीच्या प्रोडक्टमध्ये आपण छान पद्धतीनं छान प्रकारे असं घर सजवू शकतो. खूप साऱ्या अशा वस्तू आहे की कमी किमतीमध्ये त्या घरामध्ये खूप छान पद्धतीनं दिसतात. असं नाही की महागाच्याच वस्तू पाहिजे, महागड्याच वस्तू पाहिजे, तसं काही नसतं. कमी किमतीतही छान पद्धतीनं घर सजवलं जातं. त्याच्यानंतर सकाळचा स्वयंपाकामध्ये ना रस बनवलेला होता, तर तो थोडासा उरलेला होता, तर म्हटलं चला त्याचं छान असं ज्यूस बनवूया. आणि एकदम घट्टसर रस होता ना, तर मग दुपारच्या वेळेस इथं मी काय केलं, मग तो रस आहे ना एका पॉटमध्ये टाकून घेतलेला आहे मिक्सरच्या, त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं दूध ॲड केलेलं आहे.
तर इथं झटपट असा मँगो ज्यूस तयार झालेला आहे. सकाळी जो रस बनवला होता ना तर त्याच्याच मी तो पटकन असा म्हणजे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं तो ताजा राहतो. तसा वरती रस आहे ना काळा पडतो, म्हणजे तो काही खाण्याच्या उपयोगात पडत नाही, पण मग फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं तो एकदम व्यवस्थित होता. तर इथं मग मी परत त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं मिक्सरच्या पॉटमध्ये, थोडंसं हलवून घेतलं. तर हे बघा इथं याच्यावरती थोडीशी सायसुद्धा ॲड केलेली आहे. तर इतकं छान झालेलं होतं, एकदम टेस्टी झालेलं होतं. देवांशला तर खूप आवडलं त्यांना, म्हणजे एकदम आवडीनं ते ज्यूस पिलेलं आहे. तर इथं झटपट म्हणजे न टा टाकून न देता म्हणजे रस मी असा काहीतरी उपयोगात आणलेला आहे. तर आणि दुपारी कसं गरम पण होत होतं, एवढी गरमी आहे सध्या, म्हणजे पाऊस पडतोय, गरम होते, ऊन पण पडते आणि पाऊससुद्धा सुरू आहे, तर खूप गरम होत होतं. तर मग दुपारच्या वेळेस मस्तपैकी ज्यूस पिलेले आहे आम्ही दोघांनी. तर चला, तर इथं संध्याकाळची वेळ झालेली होती, दिवाबत्ती करायची होती. पण जे मी हे स्टँड घेतलेले दिवे लावण्यासाठी, म्हणजे याच्यामध्ये ना दिवा इतका छान जळतो आणि खूप वेळ असा दिवा म्हणजे याच्यामध्ये राहतो. आपण जर जास्त तेल टाकून ठेवलं तर याच्यामध्ये दिवा आहे ना खूप छान पद्धतीनं जळला जातो, म्हणजे त्याला कसं आजूबाजूनं जास्त हवा लागत नाही आणि दिवा पण व्यवस्थित जळला जातो. म्हणजे कसं एखाद्या वेळेस काय होतं, हवा येते, मग दिवा आपण त्याच्यामध्ये खूप सारं तेल टाकतो आणि हवेनं तो दिवा विझून जातो. मग एखाद्या वेळेस त्याला मुंग्याही लागतात, एखाद्या वेळेस मांजरही ते तेल पिऊन घेते. तर मग इथं याच्यामध्ये कसं दिवा लावून दिला ना तर व्यवस्थित म्हणजे खूप वेळ आरामात तीन चार घंटे दिवा आरामात जळतो. तर एक दोन घेतलेले, एक तुळशीजवळसुद्धा लावत असते आणि एक उंबरठ्याजवळ लावत असते. तर दोन्ही छान उपयोगात पडतात. तर इथं मग मी ते काय होतं टाकतं, आपण जेव्हा त्याच्यामध्ये दिवा ठेवतो ना तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल सांडल्याच जातं, म्हणजे तेलाचे वगळ डाग असे पडतातच. तर मग इथं मी ते पूर्ण व्यवस्थित घासून घेतलेले, तसे दिवाबत्ती करून झालेले, म्हणजे मी दुसरे दिवे लावून दिलेले तुळशीजवळ आणि उंबरठ्याजवळ. म्हटलं चला आता हे घासूनच घेऊ, खूप दिवसापासून ते घासायचे, म्हणजे दोन तीन दिवसापासून चालू होतं माझं की घासू घासू, ते काही माझं घासणं होतच नव्हतं. तर इथं मग मी पूर्ण ते स्टँड म्हणजे अगरबत्तीचं स्टँडही घासून घेतलं, सगळ्या म्हणजे ते घासून घेतलेले आहे. तर खूप छान आहे, तुम्हाला जर कोणाला घ्यायचं असलं ना तर तुम्ही नक्की घ्या ते असे स्टँड दिवे लावण्याचे. तर हे बघा हे पूर्ण घासून घेतलेले आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.